दिवस मुक्काम कर, तुझाही प्रवासाचा शीण निघून जाईल आणि दुसऱ्या सकाळी पाहिजे तेवढे हत्यारे तुला देतो आणि घेऊन जा. भीमाला बरं वाटलं, आपणही थकून आलो, पायी प्रवास केलेला आहे महाराज, हातपाय धुतले, फ्रेश झाला, मसाल्याचं दूध घेतलं, त्याच्या आवडीचा प्रवास त्याला विचारूनच स्वयंपाक केला महाराज. भीम इतका जेवला, इतका जेवला, पोटभर जेवला, सेपरेट महाल दिला महाराज. आणि पडल्या पडल्या भीमाला डोळा लागला. हे एक सूत्र आहे बरं का, माणसानं इतकं श्रम करावं, इतके कष्ट करावे की पडल्या पडल्या झोप यावी. नाही तर काय खायचं आणि बसायचं, खायचं आणि बसायचं, खायचं आणि बसायचं आहे, उगा खांडाकडे पाहत बसावं लागतं. आईच खाऊ माणसाला लवकर झोप येत नाही महाराज. इतके कष्ट केले पाहिजे, इतके कष्ट केले पाहिजे, पडल्या पडल्या डोळा लागला पाहिजे. काहीच्या या माणसामध्ये तर असं आहे, हे सुद्धा शब्द कमी पडतात. काही आधी झोपतात, आधी पडून मग झोपतात, असं बी होतंय, उलट होतंय महाराज. हा, इतके इतके श्रम केले पाहिजे. त्याला डोळा लागला, दमलेला होता ना. सकाळ झाली, उठला. आता सकाळी पहिला कार्यक्रम कोणता असतो? हा, मुख प्राक्षालत पूर्वम उदर प्राक्षालतम तथा. पहिला तोंड धुण्याच्या अगोदर बाहेर जाऊन येणे, पोट साफ करणे. आता त्यावेळेस काय हगंदारी मुक्ती गावणे, त्याने आपलं लोटा बिटा डबडं काय असेल ते घेतलं आणि गेला डोंगरात. तिकडं डोंगरात गेला, विधी करून आला. येता येता आता ऐका बरं का, त्याला एक तलाव दिसला. तलाव मी कशासाठी सांगतोय तुमच्या लक्षात येणार आहे नंतर. तलाव दिसला, भीमाने विचार केला, तिथं जाऊन बादली तांब्या बुडबुडू अंगावर घेतल्यापेक्षा तांब्या तांब्या पाणी तलावात पोहू आपण, प्रवासाचा शीण निघून जाईल. कपडे काढून ठेवले, उडी मारली तलावात. कोणी? भीमाने. मनसोक्त पाहुला पावला आणि ठाव आणण्याचा प्रयत्न केला. 4 वेळेस प्रयत्न केला, भीमाला ठावच आला नाही महाराज. 4 वेळेस ठाव आणणं म्हणजे खालचं दगड माती गोटा काहीतरी तळाला जाऊन आणायचं ओळखण म्हणून. 4 वेळेस प्रयत्न केला, ठावच आला नाही भीमाला. तो थकला, बाहेर आला, कपडे घातले, आला. बिभीषण वाटच पाहत होता. बिभीषण त्याच्या दिमतीला हजरच होता. म्हणले भीमा आलास होय, बरं त्याच बाथरूम मध्ये सगळं सामान त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, ब्रश ठेवलेला आहे, कोलगेट ठेवलेला आहे, पाहिजे तो घे आणि मस्त स्नान कर, गार पाणी भरपूर आहे, पाण्याचं काही टेन्शन घेऊ नको, मस्त आंघोळ कर, तोपर्यंत दूध तयार होतं, दूध घेतलं की नाश्ता तयार ना, तुला हत्यारे देतो. भीम म्हणला मी आंघोळ करून आलो. बिभीषण गुचकळत पडा, आंघोळ करून आला, अरे कुठून? अहो म्हणले नाही का तुम्ही ते तळं बांधलेलं तिकडं, तळं नाही का ते पलीकड, ते तळ्यात, त्या तळ्यात पोहून आलो मी, आंघोळ करून आलो. कोणतं तळं? आम्ही कधी बांधलं? निवडून आल्यापासून इकडचं दगड तिकडे केलं नाही, आणि त्यासाठी निवडून यायचं असतं का? कोणतं तळं? भीम म्हणला ते नाही का हो, चला. मग त्यांचा हात धरला बिभीषणाचा आणि गच्चीवर नेलं, आणि ते नाही का हो ते चमचम पाणी करते ते तलाव. आणि मग बिभीषण काय म्हणला ऐका. बिभीषण म्हणला भीमा ते तळ नाही. म्हटले मग?
ज्या वेळेला कुंभकर्ण आणि रामाचं युद्ध चालू होतं, एकच बाण मारलं कुंभकर्ण मेला असं झालं नाही. मग एक एका बाणाने एक एक अवयव त्याचं उडवलेलं आहे. एक बाण कुंभकर्णाच्या कपाळाला लागला, ती अर्धी कवटी जी उडली तिथं जाऊन पडली, त्यात पावसाचं पाणी साचलेलं आहे. हो हो, ते पावसाचं पाणी. 4 वेळेस प्रयत्न केला ठावा आणण्याचा, भीमाला ठावा आणता आला नाही. अहो गदेला लटकून ऐरावत हत्ती इंद्राचा लटकून आणणारा भीम 4 वेळेस प्रयत्न करून नाही त्याला ठावा आणता आला नाही भीमाच्या त्या कुंभकर्णाच्या अर्ध्या कवटीमध्ये, आणि ते पावसाचं पाणी साचलेलं होतं. आता मी इथं थांबतो, उगं घरी गेल्यावर टेन्शन घ्यायचं इथं नाही बरं का. काय आता भीमाची अर्धी कवटी एवढी तर भीमाची सगळी कवटी केवढी, भीमाची सगळी कुंभकर्णाची सगळी कवटी एवढी तर कुंभकर्ण केवढा, आणि कुंभकर्ण एवढा तर त्याच्या हातातलं धनुष्य केवढं असेल, आणि त्याच्या हातातलं धनुष्य केवढं तर ते युद्ध कसं झालं असेल. म्हणून हे असो येत ऐशे राम रावण झुंजिनले कैशे, राम रावण जैशे मिनले समरे. राम रावणाच्या युद्धाला उपमाच नाही महाराज. काही काही गोष्टीला उपमा नसते. सागर किती मोठा उपमा नाही, आकाश किती मोठं उपमा नाही, संत किती मोठे देवापेक्षा त्यालाही उपमा नाही. विठाला विठाला. अशा संतांची जर आपण भगवान बाबा, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज, सावतो बाबा, अशा महान संतांची जर आपण सेवा केले तर त्या ठिकाणी खऱ्या लाभाची प्राप्ती होते. पहिल्या चरण
हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई, हे तो एक हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई,
हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई.
लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचा दास, हेतो एक संता ठाई, हेतो एक संता ठाई. लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम उत्तम.
येतो एक संता ठाई लाभ पायी, संतांच्याच पायाजवळ, अर्थात पाय म्हणजे संगती त्यांची, बरं का, संतांच्या संगतीमध्ये. म्हणून सत्संग कोणाचा करावा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी भगवंताला प्रार्थना करत असताना हेच मागणी केली, अखंड दया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझ मना आणि कंटाळा. संतांची संगती फल देते, देवाची संगती. हा अखंड हरिनाम सप्ताह आहे ना महाराज, हा एक सत्संग आहे. या सत्संगामध्ये खऱ्या तत्वाची आपल्याला ओळख होते असते. तत्व तर एकच आहे, हरिपाठातच उल्लेख आहे ना, एक तत्व.
एक तत्व नाम दृढ धरी
हरीची
करुणा येईल
हरीची करुणा येईल.
एक तत्वनाम, तत्व एकच आहे, ते सत्संग न माहिती होती. म्हणून एक तर देवाची संगती असावी, संतांची संगती असावी, नाही तर सज्जनांची. तुकोबरा म्हटले नको दुर्जनाचा संग, क्षणोक्षणात चित्तभंग. दुर्जनाच्या संगतीमध्ये काही होत नाही महाराज. तुम्हाला सोपा दृष्टांत सांगतो, लक्षात येण्याकरता पहा. गुरु शिष्य असे पायी प्रवासाला निघाले होते. ते गुरुचा नेम होता दिवसातून 2 तास समाधी लावायची. म्हणून असे एका जंगलामध्ये दुपारच्या वेळेला एका वटवृक्षाखाली त्यांनी समाधी लावली. शिष्य असा बाजूला बसलेला, तेवढ्यात एक वाघ आला आणि असा समोर उभा राहिला वाघ. तो शिष्याने पाहिला, गुरुदेव गुरुदेव वाघ, गुरुदेव गुरुदेव वाघ. आता समाधी लावल्यावर काही कळतं का महाराज? गुरुला आवाज आला, गुरुने काही डोळे उघडले नाही महाराज. ते वाघाच्या भीतीने झाडावर जाऊन बसलं. कोण? शिष्य. आणि 2 तास झाल्यानंतर वाघ निघून गेला. त्यांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. एक चिलट आला, डास, आणि ते चावायला लागलं गुरुजीला. गुरुजी म्हणले, अरे शिष्य ते मार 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 मार, मला चावायला लागलं, मार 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 मार, अरे लय आग होईल, मार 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 मार. शिष्य हसला, म्हणला गुरु महाराज एक विचारू का? 2 तास तुमच्या समोर वाघ बसलेला होता, तुम्हाला अजिबात त्याची भीती वाटली नाही, आणि एवढ्या एवढ्या डासाला भीता काय तुम्ही त्या ठिकाणी? गुरुना उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं ऐका. गुरुजींना सांगितलं, शिष्य खरं सांगू का, वाघ आला त्यावेळेस मी देवाच्या नाही, देवाच्या आणि संतांच्या.